नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे 23 डिसेंबर, वार आहे शनिवार आणि या दिवशी आलेली आहे भागवत एकादशी. ही एकादशी मार्गशीर्ष महिन्यामध्ये आलेली आहे, यामुळे एकादशीला विशेष महत्त्व दिलं जातं. ही एकादशी जी आहे ती या वर्षातील शेवटची एकादशी आहे, यामुळे हिचे महत्त्व अधिकच वाढलेले आहे. या भागवत एकादशीला मोक्षदा एकादशी, मौनी एकादशी अशा अनेक नावांनी ओळखलं जातं. या एकादशीचं व्रत केल्यामुळे सर्व पापातून, अडचणीतून आपली सुटका होते. त्याचबरोबर आपले पितृसुद्धा आपल्यावरती प्रसन्न होतात आणि आपल्याला सुखी संसाराचे आशीर्वाद ते देत असतात. पितृदोष दूर करण्यासाठी सुद्धा ही एकादशी अतिशय महत्त्वाची मानली जाते. यामुळे तुम्हाला शक्य झालं तर आवर्जून तुम्ही या एकादशीचं व्रत करा. त्याचबरोबर आपल्याला या दिवशी काही उपायसुद्धा करायचे आहेत. तर आपल्याला या दिवशी पिंपळाच्या झाडाला अशी एक वस्तू ही अर्पण करायची आहे. यामुळे 100 पिढ्यांचा प्रखर पितृदोष हा नष्ट होईल. त्याचबरोबर 7 पिढ्यांचं दारिद्र्य, सर्व अडचणी, संकट, दुःख हे दूर होईल. असा हा एक उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. खरं तर पिंपळाची पूजा केल्याने पुण्य तसेच पूर्वजांचे आशीर्वादसुद्धा मिळत असतात. पिंपळाचं हे झाड आपल्याला 24 तास ऑक्सिजन देत असते. हे आपल्या मानवासाठी खूप महत्त्वाचे आहे. आणि याच पिंपळाच्या झाडाखाली महात्मा बुद्धांपासून अनेक ऋषींनी या झाडाखाली ज्ञान प्राप्त केलेले आहे. यामुळे हे झाड खूप महत्त्वाचे आणि शुभ मानलं जातं. पिंपळाचं झाड आपल्या ह्या हिंदू धर्मामध्ये अत्यंत पवित्र आहे. या झाडामध्ये देवी देवतांचा वास असतो आणि त्याची पूजा केल्याने अनेक फायदे सुद्धा आपल्याला होत असतात. जर आपल्या कुंडलीमध्ये शनी राहू केतूचा प्रभाव जर जास्त असेल तर अशा वेळी पिंपळा झाडाची पूजा करावी. यामुळे शनी राहू केतू याचा प्रभाव हा कमी होतो. आणि त्याचबरोबर या पिंपळाच्या झाडाला देववृक्षाची पदवी सुद्धा देण्यात आलेली आहे. आणि त्याचबरोबर बघा, एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूंचा वास जो आहे तो या पिंपळाच्या झाडामध्ये असतो, म्हणून एकादशीला या झाडाची पूजा करायला विशेष महत्त्व आहे. त्याचबरोबर माता लक्ष्मी सुद्धा या झाडामध्ये वास करते, म्हणून पिंपळाची पूजा केल्याने पुण्य तसेच पूर्वजांचे आशीर्वाद हे आपल्याला मिळत असतात. अर्थातच पिंपळाच्या मुळांमध्ये भगवान विष्णू वास करतात. केशव हे फांद्यांमध्ये, नारायण पानांमध्ये, देवहरी हे फळांमध्ये सर्व देवतांचा वास असतो. पिंपळ जे झाड आहे हे भगवान विष्णूंचं एक रूप आहे.
आणि म्हणूनच अनेक लोक या झाडाची सेवा करतात आणि पूजा करतात. आणि या झाडाची पूजा केल्यामुळे मानवाच्या दुष्टकृत्यांचा नाश होतो. आणि त्याचप्रमाणे बघा, ही एकादशी जी आहे ती पितरांना मोक्ष प्राप्त करण्यासाठी, पितरांचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी खूप महत्त्वाची मानली जाते. आणि म्हणून आपल्याला हा उपाय जो आहे तो आवर्जून करायचा आहे, कारण पिंपळ हे पूर्वजांचे आणि तीर्थक्षेत्राचे निवासस्थान आहे. तर पहा, आपल्याला उद्या सकाळी काय करायचं आहे, अंघोळ करायची आहे. अंघोळ केल्यानंतर ना आपली देवपूजा करून घ्यायची आहे आणि यानंतर हा उपाय तुम्हाला करायचा आहे. हा उपाय तुम्ही संध्याकाळी करण्याचा प्रयत्न करा. जो प्रदोष काळ असतो त्यावेळी तुम्ही हा उपाय करा किंवा सकाळी केला तरीही चालेल. फक्त दुपारी आपल्याला हा उपाय करायचा नाही. दुपारी 12 वाजल्यापासून ते 3 वाजेपर्यंत आपल्याला हा उपाय करायचा नाही. एक तर सकाळी सकाळी करा किंवा तुम्ही संध्याकाळी करा. प्रयत्न करा संध्याकाळीच करण्याचा. तुम्हाला काय करायचं आहे, एक तांब्याचा कलश भरून घ्यायचा आहे. या कलशामध्ये तुम्हाला थोडंसं दूध टाकायचं आहे आणि दूध आणि हे पाणी जे आहे ते मिक्स करून तुम्हाला या पिंपळाच्या झाडाला अर्पण करायचं आहे. कारण पिंपळ झाडांमध्ये भगवान विष्णू वास करतात आणि त्यांना आपल्याला हे पाणी अर्पण केल्यामुळे त्यांची कृपा ही आपल्यावरती होत असते. यानंतर या झाडाला आपल्याला 11 प्रदक्षिणा मारायच्या आहे. प्रदक्षिणा मारत असताना भगवान विष्णूंचा मंत्र ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. 11 प्रदक्षिणा मारायच्या आहेत आणि या झाडाचे आपल्याला दर्शन करायचं आहे. त्याचबरोबर या झाडाखाली आपल्याला संध्याकाळी तिळाच्या तेलाचा दिवा लावायचा आहे. तिळाचं तेल नसेल तर हरकत नाही, तुपाचा लावा. तूपही नसेल तर तुमच्याकडे जे तेल असेल त्या तेलाचा दिवा आपल्या झाडाखाली आवर्जून लावायचा आहे. हा दिवा लावल्यामुळे आपल्यावरती माता लक्ष्मीही प्रसन्न होते, कारण पिंपळ झाडामध्ये संध्याकाळी माता लक्ष्मीचा वास असतो. हा दिवा लावल्यानंतर प्रार्थना करायची आहे माता लक्ष्मीला की माझ्या घरी तुझे आगमन होऊ दे, माझ्या घरामध्ये स्थिर राहा, माझ्या घरातलं सर्व दुःख, दारिद्र्य, अडचणी, संकट दूर होऊ दे, अशी माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे आणि हा दिवा तिथे आपल्याला ठेवून द्यायचा आहे. तर पहा, असा हा उपाय जो आहे ना तो आपल्याला करायचा आहे. योगायोगाने शनिवार आलेला आहे, मार्गशीर्ष महिन्यातला शनिवार आहे, त्याचबरोबर एकादशी पण आहे. तर असे 3 योग एकत्र जुळून आलेले आहेत, कारण आपल्या सर्वांनाच माहीत आहे की शनिवारी आपण पिंपळाच्या झाडाची पूजा करत असतो आणि या दिवशी एकादशी सुद्धा आहे. तर तुम्ही आवर्जून हा उपाय करा. हा उपाय केल्याने तुमचा 100 पिढ्यांचा प्रखर पितृदोष हा दूर होईल. पितरांचा कोणताही त्रास तुम्हाला होणार नाही. तुमचे पितृ तुमच्यावरती प्रसन्न होतील आणि तुम्हाला सुखी संसाराचे आशीर्वाद देतील. त्याचबरोबर तुमच्या घरातल्या सगळ्या अडचणी, संकट, दुःख, दारिद्र्य हे सुद्धा दूर होईल आणि तुमच्या मनातील सगळ्या इच्छा पूर्ण होतील. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.